काम करायचं, करण्याचं काम करायचं. आणि पैशाच्या पाठीमागे पळू नका हो. पैसा म्हणजे लक्ष्मी. जो जो लक्ष्मी मातेच्या पाठीमागे लागतो त्याला ती भिकारी करते. तुमचे पैसे काय करायचे? काही जण नोकरी लागली, पहिला पगार आणून देतात, माझा पहिला पगार आहे. मला काय करायचं पहिला पगार? सोनं आणून देणार, हे दागिने स्वामी तुम्हाला घातले. अरे काय करायचे मला दागिने? मला तुझं प्रेम हवं आहे, बाकी काही नको आहे. आणि ते पण कशासाठी हवं आहे? माझा जन्म तुला घडवण्यासाठी आहे. माझ्यावर जर प्रेम असेल तर तू माझं ऐकणार आहेस आणि मी सांगितलेल्या मार्गाने जाणार आहेस. मी तर गेलेलाच आहे, परंतु माझ्यावर जर प्रेम असेल तर मध्ये त्या प्रेमाचं भक्तिरूपामध्ये, भक्तीच्या सूत्रामध्ये भक्तीचा दोर तयार होणार आहे आणि माझ्या जहाजाबरोबर तुला बांधला जाणार आणि मी जिकडे चाललोय तिकडे तो ॲटोमॅटिक येणार. मी पैल तीराला पोचणारच आहे, तूही 100% पैल तीराला पोचणार आहे माझ्याच गतीनं.